आपण बराच वेळा म्हणतो तिला काय होत नाही, ती दिवसभर न थकता काम करते, पण हेच सतत थकून टाकणारे काम, विश्रांती नसणं, पोषक आहाराची कमतरता हेच तर हळूहळू आजाराचं कारण बनत जातं. आपण बाहेरून बघतो ती ताकदवान बाई, पण आतून ती तितकीच थकलेली असते. म्हणून आज आपण तिच्या आरोग्याबद्दल, आपल्या महिलांच्या आरोग्याबद्दल बोलणार आहोत, जिच्यावर आपलं सगळं घरदार अवलंबून आहे. म्हणजेच आपल्यासारख्या प्रत्येक घरातील प्रत्येक महिलेवर पूर्ण घरदार अवलंबून असतं आणि त्याच स्त्रीबद्दल आज आपण बोलणार आहोत. आपल्या घरात असते तीच स्त्री, आई, बहीण, मुलगी, बायको, या बऱ्याचशा आजाराकडे सुरुवातीला दुर्लक्ष करतात आणि नंतर आयुष्यभरासाठी मोठा आजारपण पदरात पाडून घेतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की बायकांना होणाऱ्या 3 सर्वसामान्य पण गंभीर अशा आजारांबद्दल, शिवाय ते आजार कोणकोणते, ते कसे ओळखायचे, याचं निदान कसं करायचं, या सगळ्यांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. म्हणूनच हा व्हिडिओ जेवढाच महिलांसाठी, स्त्रियांसाठी महत्त्वाचा आहे तेवढाच पुरुषांसाठी देखील आहे, कारण प्रत्येकाच्या घरात एक तरी स्त्री असतेच आणि ती स्त्री दिवसभर काम करत असते. वरून जरी ती तुम्हाला फ्रेश आणि ॲक्टिव्ह दिसत असते तरीही आतलं तिचं शरीर थकलेलं असतं आणि ज्या छोट्या छोट्या त्रास जे आतल्या आत तिला होत असतात ती कामामध्ये त्या त्रासाकडे दुर्लक्ष करत असते. मात्र काही वेळा हेच त्रास गंभीर आजार होऊ शकतात. त्यामुळे हा व्हिडिओ आजचा खूपच महत्त्वाचा ठरणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, अनेकदा सगळं घर सावरता सावरता स्त्रिया त्यांच्या वैयक्तिक स्वच्छतेकडेही बरेच वेळा दुर्लक्ष करतात. ते घर तर स्वच्छ ठेवतात पण स्वतःच्या स्वच्छतेकडे कधी कधी दुर्लक्ष करतात, पण त्यांचे हे दुर्लक्ष मोठ्या आजारांना आमंत्रित करतं. यापैकी एक म्हणजे महिलांमध्ये सफेद पाण्याची समस्या, त्याला लुकोरिया किंवा white discharge असेही म्हणतात. पण हे स्त्रियांच्या अंगावरून सफेद पाणी का जातं आणि ते नक्की आहे तरी काय? तर मासिक पाळीच्या आधी किंवा नंतर किंवा ओव्ह्युलेशन वेळी स्त्रियांना हा आजार होतो. पण अशा वेळी योनी मार्गातून सफेद पाणी जाणं अगदी नॉर्मल आहे, पण योनीमध्ये बॅक्टेरिया किंवा फंगल इन्फेक्शन असल्यामुळे देखील व्हाईट डिस्चार्जची समस्या उद्भवू शकते. जर या पाण्याचा स्राव खूप जाड, पांढरा, पिवळ्या रंगाचा असेल आणि महिनाभर चालूच राहिल्यास त्यामुळे तुमचे अंतर्वस्त्र ओले होत असतील आणि तसेच त्याच्या मासिक पाळीशी काहीही संबंध नसेल तर हे गंभीर असू शकतं. अशा परिस्थितीत त्याचीच कारणे जाणून घेण्यासाठी तपासणी करणे खूपच आवश्यक आहे.
करडी white discharge म्हणजेच हे फंगल इन्फेक्शन असू शकतं. white discharge सोबतच योनी मार्गात खाज सुजणे, जळजळ होणे, लघवी करताना जळजळ होणे किंवा शारीरिक संबंध ठेवल्यानंतर योनी मार्गात जळजळ होणे असा त्रास होत असेल तर ही सर्व लक्षणे गंभीर असू शकतात. अशा परिस्थितीमध्ये तपासणी करणं आवश्यक आहे, जेणेकरून यामागचे कारण शोधून योग्य उपचार करता येतील. white discharge अनेक प्रकारचे असू शकतात. सर्वात सामान्य पांढरा आणि जाड स्राव, यासाठी घाबरण्याची गरज नाहीये. मात्र जास्त जळजळ किंवा खाज येत असल्यास डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. याशिवाय काही महिलांच्या योनीतून पिवळं स्राव होतो, मात्र तो सामान्य नाही. हे संसर्गामुळे होऊ शकतं. काही वेळेस असुरक्षित शारीरिक संबंधामुळेही हा त्रास होऊ शकतो. तपकिरी किंवा हिरवा रंगाचा स्राव देखील असू शकतो. तपकिरी किंवा हिरवा रंगाचा स्राव हा अनियमित मासिक पाळी, रजोनिवृत्तीमुळे देखील होऊ शकतो. त्याच वेळी हिरवा स्राव हा बॅक्टेरियल किंवा लैंगिक संसर्गामधून होऊ शकतो. असं असल्यास ताबडतोब डॉक्टरांना भेटून तपासणी करावी. जर सतत जास्त प्रमाणात white discharge होत असेल तर गर्भाशयाच्या तोंडावर कुठली तरी समस्या आणि बऱ्याच बाबतीत कॅन्सर देखील दर्शवू शकतो. दुसरी समस्या आहे UTI म्हणजे युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन. हे इन्फेक्शन तेव्हाच होतं जेव्हा मूत्राशयाची थैली किंवा नळी जीवाणूमुळे संसर्गित होते. हा संसर्ग स्त्री आणि पुरुष या दोघांना होऊ शकतो, परंतु पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये UTI होण्याचं प्रमाण अधिक आहे. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार महिलांचा मूत्रमार्ग लहान असतात, ज्यामुळे बॅक्टेरिया सहजपणे युरिन पाईपमध्ये प्रवेश करू शकतात. बायोमेकॅनिकल दृष्टिकोनातून पाहिलं तर त्याच्या महिलांच्या शरीरावर खूप वाईट परिणाम होतो. अशाच परिस्थितीत महिलांना युरिन इन्फेक्शन समस्याला सामोरे जावं लागतं. त्याचे अनेक लक्षणे देखील असू शकतात, जसं की वारंवार लघवीला जाण्याची इच्छा होणं, लघवी करताना जळजळ होणं किंवा तीव्र वेदना होणं, किंवा लघवी करताना योनी मार्गाच्या त्वचेवर जळजळ होणं आणि लघवीमधून रक्तस्राव होणं. हे देखील ज्या महिला कमी पाणी पितात त्यांना होण्याची शक्यता जास्त असते. ज्या महिला जास्त वेळ लघवी रोखून धरतात त्यांच्यामध्ये हे घडतं. या कारणामुळे जीवाणूंना जमा होण्याची संधी मिळते. त्या UTI होण्याची शक्य इतर कारणे देखील सांगतात. ज्या महिला शौचालयात जेटचा जास्त वापर करतात, ज्या महिला स्वच्छतेसाठी रासायनिक उत्पादने वापरतात, ज्या महिला स्वच्छतेची पूर्ण काळजी घेत नाही, ज्या महिला अंतर्वस्त्र वारंवार बदलत नाही आणि ज्या महिलांना मधुमेह आहे त्यांना या संसर्गाचा धोका सर्वात जास्त असतो.
शिवाय गरोदरपणात UTI संसर्ग होण्याची शक्यता अधिक असते. पण हे इन्फेक्शन टाळण्यासाठी आपण काय करू शकतो? तर हे टाळण्यासाठी भरपूर पाणी प्या. पण 2 ते 3 लिटर पाणी एका दिवसाला आपल्या शरीरात गेलं पाहिजे. योनी स्वच्छतेची उत्पादनं वापरणं थांबवावी. सार्वजनिक शौचालयाचा वापर करण्यापूर्वी टॉयलेट सीट पाण्याने स्वच्छ करा. त्यानंतर तिसरा आजार आहे तो PCOD. आजकाल बदलत्या जीवनशैलीमध्ये अनेक महिला तसेच तरुणीमध्ये PCOD आणि PCOS चं प्रमाण वाढत चाललंय. PCOD म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम. हा रिप्रोडक्टिव्ह हार्मोन्सच्या असंतुलनामुळे होतो, ज्यामुळे विविध आरोग्य समस्या उद्भवतात. पण PCOD आणि PCOSचा त्रास नेमका कशामुळे होतो, यावर लक्षणे कोणती आहेत आणि उपचार काय? तर PCOS नेमका कशामुळे होतो याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये, पण अनुवांशिक आणि पर्यावरणीय दोन्ही घटक भूमिका बजावतात. इन्सुलिन रेजिस्टन्स, बैठी जीवनशैली, अयोग्य आहार आणि मानसिक आणि शारीरिक ताणतणाव, व्यायामाचा अभाव, रात्री जागणं ही सगळी कारणं PCOD साठी कारणीभूत ठरतात. PCOD हा एक कॉम्प्लिकेटेड एंडोक्राइन डिसऑर्डर आहे, ज्यामध्ये मासिक पाळीमध्ये अनियमितता वाढलेली दिसते आणि अंडाशयामध्ये लहान द्रवाने भरलेल्या पिशव्या विकसित होतात. PCOS किंवा PCOD ची लक्षणे प्रत्येक स्त्रीमध्ये वेगवेगळी असू शकतात, जसं की अनियमित मासिक पाळी, चेहऱ्यावर पुरळ येणं, वजन वाढणं, डोक्यावरचे केस गळणं, चिडचिडापणा वाढणं आणि PCOD असलेल्या व्यक्तींना प्रजनन समस्या देखील येऊ शकतात, कारण इरेग्युलर एव्होल्युशनमुळे गर्भधारणेत अडथळा येऊ शकतो. शिवाय त्याचे मेटाबॉलिझमवर सुद्धा परिणाम होतात आणि हृदय आणि रक्तवाहिन्या संबंधीचे आजार होण्याचा देखील धोका वाढतो. आता या PCOD वर कोणतीही ट्रीटमेंट नाही असं वैद्यकीय अभ्यासक सांगतात, परंतु हे जाणून घेणे देखील महत्त्वाचे आहे की PCOD ग्रस्त असलेल्या प्रत्येक महिलेला गर्भधारणेमध्ये कुठलीही समस्या येत नाही. योग्य उपचार आणि जीवनशैलीत सकारात्मक बदल करून PCOD ची समस्या आटोक्यात आणली जाऊ शकते, परंतु गंभीर समस्यामध्ये महिलांना IVF ची गरज भासू शकते. काळजीची गरज नाहीये, हार्मोन्स नियंत्रित करून तुम्ही औषधांनी सहज गर्भधारणा करू शकतात. यात आई होणं शक्य आहे, फक्त गरज असते ती तुमची स्थिती समजून घेऊन गर्भधारणेसाठी तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन नक्कीच फायद्याचं ठरेल. उच्च कोलेस्ट्रॉल, फॅट आणि कार्बोहायड्रेट टाळणं, नियमित व्यायाम करणं, वेळेवर औषध घेणं, दारू आणि सिगरेट टाळणं, वजन नियंत्रित करणं आणि तेलकट आणि मसालेदार गोष्टी टाळणं, अशा गोष्टींनी PCOS नियंत्रित केला जाऊ शकतो. तर मित्रांनो, हे झाले 3 महत्त्वाचे आणि स्त्रियांमध्ये सर्वाधिक आढळून आलेले आजार. तर या व्यतिरिक्त तुम्हाला अजून कुठल्या समस्येबद्दल जाणून घ्यायला आवडेल का? तर कमेंट करून नक्की सांगा.
तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा, म्हणजे ही महत्त्वाची माहिती त्यांना देखील मिळेल. आपल्या पूर्ण लेडीज ग्रुपमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. म्हणजे आजकाल जो महिलांना आजार सुरू झालेला आहे, जो त्रास सुरू झालेला आहे, त्याबद्दल महिलांना काहीच माहितीच नसतं, तर ही देखील माहिती त्यांना मिळेल. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच महत्त्वपूर्ण ठरलेला असेल. त्यामुळे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच दमदार महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.